बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन <clears throat> सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शाळा हे उत्तम नागरिक घडवण्याचे मंदिर आहे आणि त्यातील शिक्षक हा पुजारी आहे. बांधवांनो, जसे मंदिरातील पुजारी भक्तांना चांगले मार्गदर्शन केलं करतो, त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने जर शिक्षकाने विद्यार्थ्याला चांगल्या वाईट गोष्टीचे परिणाम सांगितले तर विद्यार्थी वाईट कार्य करणार नाही आणि चांगले करून त्याचं आयुष्य भविष्यसुद्धा उज्ज्वल करू शकतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील शाळेत दोन शिक्षक हे प्रसिद्ध होते. एक होता त्याच्या वक्तृत्वानं, म्हणजे कोणताही कार्यक्रम शाळेत, कोणत्या जयंती, पुण्यतिथी किंवा सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट असे कोणताही कार्यक्रम असला तो वक्तृत्व असं चांगल्या पद्धतीने करत होता. गावातील माणसाला आकर्षित करत होता, आकर्षित करत त्याच्या बोलण्यानं. आणि दुसरा शिक्षक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रभावित करत होता. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्यानं चांगली चांगली गोष्ट केली तर त्याला त्या चांगल्या गोष्टीचे परिणाम सांगायचा, तू असं असं कर, तू असा पुढे पुढे त्याचा फायदा होईल. आणि जर वाईट गोष्ट केली तर वाईट गोष्टसुद्धा त्याच्यावर रागावत नसेल तर त्या वाईट गोष्टीचे परिणाम त्याला सांगत होता, बुवा तू जर ही गोष्ट केली तू असं असं आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं, म्हणून तू असं असं करू नको, तू तर तू अशी असं न करता अशी तू चांगली गोष्ट कर, तुला आवडीच्या क्षेत्रात तुला जे आवड आहे त्या गोष्टीत तू क्षेत्रात तू काम कर आणि तो स्वतःचं आयुष्य भविष्य उज्ज्वल कर, असं तो गोडीने सांगत होता, जरी एखाद्याने गलती केली तरी. म्हणून त्या दोघांचंही नाव त्या गावात फेमस झालं आणि त्या दोघांचंही नाव फेमस झालं आणि नाव ते फेमस झालं. आणि असेच त्यानं भरपूर असे माणसं आणि त्या वक्तृत्व करणाऱ्यांना माणसं घडवले आणि याला चांगलं वाईट सांगणाऱ्यांना विद्यार्थी घडवले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की तुमच्याकडे जरी असा एखादा कला गुण ज्ञान असेल तर तुम्ही सुद्धा असं चांगलं मार्गदर्शन करा आणि चांगले माणसं घडवा. एवढं ठिकाणी मला सांगा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम पडसेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगा बंधू. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.